इकडं मामा भाची खेळतायत.
ए, तू धरूनच ठेवलेलं.
अजिबात नाही, अजिबात नाही.
यार, गेमला म्हणतात dog and the ball. Give it the ball. Number 6.
ठेवू की.
3, 2, 1.
नाही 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 नाही.
Cheater, cheater, cheater.
3, 2, 1.
नाही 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 नाही.
परत.
असं वरती उभा राहा. असं बघ आता मी बघ, नाही नाही, थांब थांब.
मी म्हणणार, चल मी म्हणणार.
हे बघ, एवढं अंतर. एक, 2, 3, 4.
1, 2.
आता वर चार. तिची आता नको घेऊ. चार पावलं मागे उभं राहा. चार मागे. मी बघ केवढे मागे.
तिकडे शार्विल.
2.
अजून नाही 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 नाही, एक अजून एक मागे. नीट नीट.
चला, 1, 2.
नाही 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 नाही. बघ, पहिलीच पुढे आली तू.
चल मागो मागो मागो.
मागं.
मी जेव्हा 3 म्हणन तेव्हाच उचलायचंय. 1.
ए, आणि मग मागे.
नाही, तो पण मागेच आहे. 1. तो खूप माग आहे सोन्या, तू खूप पुढे येते.
मागे मागे मागे.
1, मागो.
2, 3, 4.
5.
हे बघ. वन.
मग त्याला पण खेळायला.
Hello guys, welcome back a mini vlog. आणि आता पाहिलं तुम्ही रुद्रा आणि तिचा मामा खेळत आहे, दोघं मामा भाची. तर मी आईकडं आली आहे आणि भाऊबीज आमची राहिली होती. दोघंही दादा आउट ऑफ कंट्री होते, त्याच्यामुळे ते आलेले आहेत. आणि सो आता आम्ही या संडेला भाऊबीज करणार आहोत. आणि इकडे छोटा दादा आणि पिल्लू खेळत आहेत इकडे, तुम्ही बघताय. तर गाईज, आता बरेच दिवस झालं व्लॉग, मिनी व्लॉग मी करते आहे, बट जसं पाहिजे तसं सपोर्ट येत नाही आहे. तर प्लीज तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खूप सारं प्रेम द्या. इकडे शार्विल त्याच्या काकाच्या मागे लागला होता. हा माझा मोठ्या भावाचा मुलगा आहे. सो तो त्याच्या काकाच्या मागे लागला होता आणि इकडे शेवटी त्याला एक चक्कर मारूनच तो गप्प बसला. आणि त्याच्यासोबत भाची तर पाहिजेच की नाही, भाची पण मागे लागली. असं करता करता हेलासुद्धा गाडीवर बसली. असे सगळेजण गाडीवर बसले आणि त्यांनी शेवटी तिघा चौघांना राईट मारली आणि त्याच्यानंतर हे तिघंजणं गाडीवरून उतरले. तर काही अशी एक मज्जा आहे आणि छान मुमेंट होतं जे मी कॅप्चर केलेलं आहे. तुमच्याकडे असं होतं का? आणि त्याचबरोबर शार्विल आई दळण करत होती, तर शार्विल आईला दळणसुद्धा करून देत नाही, अशी त्याची गडबड असते घरी. सो ते एक मोमेंट मिळालं मला आणि मी ते कॅप्चर केलं या मोबाईलमध्ये. सो खरंच खूप सारे असे मोमेंट असतात आणि जे बघायला खूप छान वाटतात. जसं की आपल्या तर अशा प्रकारे जे जे मला काही व्हिडिओज मिळतील मी ते तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे. आणि आज आहे फर्स्ट डे, सो मी 2 ते 3 दिवस राहणार आहे इकडे माहेरी. माहेरी राहण्याचं सुख प्रत्येक मुलीने ते खरंच खूप भारी असतं. प्रत्येकीने म्हणजे ते जे दिवस असतात ना असे पटकन निघून जातात ना, ते कळत पण नाही की 3 दिवस आपण इकडे राहिलो म्हणून. तर खरंच आता मी ते एन्जॉय पण करणार आहे मुमेंट. आणि तर चला, जे काही होईल ते मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन जा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असे छानसे ब्लॉग माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर आज झालेली आहे संध्याकाळ आणि संध्याकाळी इकडे अंथरूण टाकली. तर इकडे या हेलाचं आणि शार्विलचं नुसतं खेळणं चालू होतं. रुद्रा माझ्या शेजारी झोपत होती, शार्विल तिला इतक्या जोरजोरात मारत होता आणि तो म्हणत होता, दीदी नाही झोपायचं आत्या शेजारी. आता बरंचसं त्याला कळायला लागलं आहे ना, त्याच्यामुळे तो आता खूप गोंधळ घालतो. तर चला, आजचा ब्लॉग मी इथे बघा तुम्ही 12:30 झालेले आहे, तरीसुद्धा बाळ आमचं झोपलेलं नाही आहे आणि त्याला इथेच झोपायचं होतं माझ्याजवळ. तर खरं छान वाटतं असं आपल्याला लहान मुलं जीव लावतात. तर इकडे रुद्रा आणि त्याचं खेळणं चालू होतं.